हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Bigg Boss Marathi season five आणि आजचा जो एपिसोड होता पाहिलाच असेल तुम्ही सगळ्यांनी, जबरदस्त असा एपिसोड होता आणि महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता, ज्या गेमची महाराष्ट्र वाट पाहत होता, तो गेम आज आर्याने दाखवलेला आहे. म्हणजे इतकं इरिटेट केलं, इतकं इरिटेट केलं या निक्कीने महाराष्ट्राला की बाबा खरंच प्रत्येक प्रेक्षकाला असं वाटत होतं की बाबा खरंच हिच्या कानाखाली आपण जर या बिग बॉसमध्ये असतो ना तर आपण हिच्या एक कानाखाली दिली असते. आणि आज आर्याने सगळ्या प्रेक्षकांची जी इच्छा आहे ना ती पूर्ण केली आहे. तुम्हाला जर माझं हे म्हणणं जर पटत असेल तर नक्की या वाक्याला लाईक करा आणि मला जे आहे ते तुमचा सपोर्ट दर्शवा. तर प्रोमोमध्ये आपल्याला आधीच आपल्याला दिसत होतं की बाबा आर्याने काहीतरी केलेलं आहे आणि निक्की जी ओरडत आहे ते आपल्याला प्रोमोमध्ये दिसलं, परंतु आजच्या एपिसोडच्या अगदी शेवटी आपल्याला ही गोष्ट दिसलेली आहे की biggboss मला हिने मारलं, मला मारलं करत ती जी पळत आली निक्की आणि तिच्या पाठीमागे तो अरबाज आणि त्यांचं जे सुरू झालं नाटक की बाबा मला मारलेलं आहे, biggboss हिला बाहेर काढा या घराच्या, नाही तर मला बाहेर काढा. आणि निक्कीचा हा जो गेम होता प्री प्लॅन होता, मी तुम्हाला सांगते, कारण आजचा जर एपिसोड जर तुम्ही पहिल्यापासून जर पाहिला असेल तर तुम्हाला कळेल की ती इतकी इरिटेट करत होती की तिच्या डोक्यामध्ये तोच प्लॅन होता की कोणीतरी इरिटेट होऊन तिच्यावरती हात उचलेल किंवा काहीतरी जे आहे नियमांचं उल्लंघन करेन आणि ती तिथे आरडाओरडा करणार की बाबा नियमांचं उल्लंघन झालेलं आहे, या सदस्याला बाहेर काढा. हा तिचा प्री प्लॅन होता. हे तुम्ही बघा पूर्ण एपिसोडमध्ये किती इरिटेट करते निक्की. आर्याने जे केलेलं आहे ते नक्कीच नियमांचं उल्लंघन आहे, परंतु या आधीसुद्धा biggboss सीझन फाईव्हमध्ये खूप वेळा नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. अरबाजने कितीतरी वेळा तोडफोड केलेली आहे, निक्कीने सुद्धा कितीतरी वेळा लोकांना हर्ट केलेलं आहे, ओरबाडलेलं आहे, नखं टोचवलेली आहेत आणि आर्याला सुद्धा अक्षरशः आपण बघितलं एका एपिसोडमध्ये तिने नखं टोचवली होती, ढकललेलं आहे. बऱ्याच वेळा जान्हवीने पण मध्ये आर्याला ढकललेलं आहे, धक्काबुक्की केलेली आहे. त्यामुळे ही काही पहिली वेळ नाही की जेव्हा आर्याने नियमांचं नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. आणि बिग बॉसच्या दृष्टीने जरी हे नियमांचं उल्लंघन असलं, आर्याने जे केलं ते, तरी पण प्रेक्षकांच्या दृष्टीने हे नियमांचं उल्लंघन बिलकुल नाहीये. प्रेक्षकांच्या दृष्टीने हा गेम आहे आणि हा धडा शिकवणं आहे निक्कीला. तर आजच्या एपिसोडमध्ये हा एक मेन पॉईंट होता आर्याचं थोबाडीत मारणं आणि दुसरं जे होतं जान्हवी. जान्हवी ठरली आहे आज गेम चेंजर. म्हणजे अरबाजने इतकी धडपड केली. कालच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की बाबा हा हुशार ससा, चालाक ससा आहे, तर या सस्याने इतक्या उड्या मारल्या, इतक्या उड्या मारल्या, तो बझर वाजवला, परंतु शेवटी जेव्हा जान्हवीच्या हातामध्ये खेळ आला तर तिने हा गेम चेंज केलेला आहे. म्हणजे ज्या कॅप्टन्सीसाठी त्या अरबाजने एवढ्या उड्या मारल्या ती कॅप्टन्सी त्या जान्हवीने त्याची रद्द केलेली आहे. त्याला त्या गेममधनं आउट केलेला आहे. तर इथे जान्हवी जी आहे ती गेम चेंजर बनलेली आहे. तर आजचा एपिसोड हा खरंच जबरदस्त झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि जान्हवी जी त्यांच्याच ग्रुपमधली होती, तिने जो धडा शिकवला अरबाजला, अरबाज पटेलला, तर मी काल जे म्हटलं ना, हा ससा जो आहे ना इतका धावाधाव करतोय, एका ठिकाणी जाऊन तो झोपला की त्याचा गेम संपणार आहे. तसंच आज झालेलं आहे. तो झोपला नाही पण त्याच्यापेक्षा एक सव्वा शेर त्याला पुढे भेटलेला आहे आणि त्याने त्याचा गेम जो आहे तो केलेला आहे. चला तर मग पाहूयात पहिल्यापासून आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. तर आपण पाहिलं कालचा जो गेम होता, जो टास्क होता तो कंटिन्यू झालेला आहे. आणि आपण पाहिलं आज अरबाज पटेल जो होता खूप अग्रेसिव्ह झालेला होता. म्हणजे इतका अक्षरशः तो पाहिलं आपण की त्याने पॅडी दादांना आणि जान्हवीला दोघांनाही फरफटत म्हणजे ओढत ओढत त्याने घेऊन गेलेला आहे. इतका त्याने जबरदस्त तो हात जान्हवीचा पकडलेला आहे की बाबा फ्रॅक्चर होऊ शकतं, मुरगळू शकतं. आणि पॅडी दादांना सुद्धा ज्या प्रकारे त्यांनी ओढत नेलेलं आहे ते कसं काय बिग बॉसला ॲक्सेप्टेबल आहे इथे. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं जेव्हा abhijeet savant आला जान्हवीला आणि पॅडीला हेल्प करायला, तेव्हा तिथे सुद्धा अभिजितला त्याने जब-, जबरदस्त धक्का दिलेला आहे. आणि हा अब अरबाज जो आहे पूर्ण इथे सुद्धा नियमांचं हे उल्लंघनच आहे. कुठेही तुम्हाला हात लावायला परमिशन नाहीये किंवा धक्काबुक्की करायला परमिशन नाहीये, तरी पण अरबाज प्रत्येक टास्कमध्ये याच गोष्टी करतो. आणि आज पण त्याने जान्हवीला खूप, अ, तिचा हात जो आहे तो खूप, अ, म्हणजे मुरगळलेला आहे अक्षरशः. तर आपण ते पाहू शकता तिथे. तर हे जी गोष्ट आहे बिग बॉसने ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की फक्त आर्याने इथं उल्लंघन केलेलं नाहीये, आर्याची सुद्धा ती इन्स्टंट रिॲक्शन होती. तसंच जसं अरबाजने, परंतु अरबाजने हे जाणून बुजून सगळं केलेलं आहे टास्कमध्ये. आणि अरबाज आपण पाहिलं सूरजवर तो सुद्धा ओरडतो की बाबा सूरज खेळ ना खेळ ना, त्याला असं वाटतं की सूरज खेळत नाहीये, इतका ॲग्रेसिव्ह झालेला आहे. इथं वैभव जो आहे तो अरबाजला सांगतोय की बाबा हात लावू नको, परंतु तरी पण अरबाज इथे इतका चिडतोय आणि चिडून जातोय की माझा गेम मला खेळू द्या वगैरे. इथे पॅडी दादांनी त्याला हैराण करून सोडलेलं आहे अरबाजला, कारण पॅडी दादा जे आहे ते त्याच्या ज्या पिशव्या आहेत त्या इतक्या ते प-, पळवतायत की त्याच्यामुळं तो अरबाज इतका चिडलेला आहे. आणि निक्की सांगते की इथे कुस्ती नाही करायची वगैरे, कुस्ती करणारा तर अरबाजच आहे इथे. पॅडी दादांनी सुद्धा जबरदस्त गेम दाखवलेला आहे. काल पण त्यांचा गेम खूप छान होता, आजचा पण गेम त्यांनी खूप मस्त दाखवलेला आहे. इथे आपण पाहिलं की नंतर संग्राम दादा जे आहेत ते अग्रेसिव्ह होत आहेत की ते अरबाजला म्हणतात की आपण दोघे जाऊयात बाहेर आणि जे व्हायचं ते होऊ दे आणि मी तुला दाखवतो. तर वैभव त्यांना सांगतो की डिवचू नका तुम्ही, मी मिटवण्याचा प्रयत्न करतोय. तरी वैभव काय मिटवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक वेळी अरबाजची साईड घेतो, अरबाजच्या विरुद्ध का तू एक सुद्धा शब्द बोलत नाही. त्यानंतर आपण पाहिलं की बझर वाजवण्यासाठी आर्या जी आहे ते येलो लाईनच्या इथे आर्या उभी राहिली होती, तिथं अरबाजने त्याला तिला ढकललेलं आहे आणि वैभवने तिथे पाहून सुद्धा ते काहीही वैभव तिथे बोललेलं नाही. जे मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये म्हणलेलं होतं की नंदी बैल जो आहे वैभव, इथं एवढा अरबाज धक्का देतोय आर्याला, तरी पण वैभव तिथे काहीच बोलून दे बोलत नाहीये आणि उलट तोच आर्याला म्हणतोय की तूच मला धक्का दिलेला आहे.
आणि आर्या आपण पाहिलं जेव्हा अरबाजच्या समोर जाऊन उभी राहते त्या येलो लाईनच्या इथे, इथे निक्कीचा आरडाओरडा सुरू होतो की मुलांना आग-, धक्का आर्या मारते वगैरे. आणि वैभव त-, वैभव सुद्धा म्हणतो की आर्या तू मला धक्का मारते. आणि निक्की सुद्धा इथे संचालक होती ना, अभिजित आणि निक्की दोघेही संचालक आहे. ही कसली निक्की संचालक झाली इथे? ही तर फक्त अरबाजच्याच साईडनी बोलते, फक्त स्वतःच्याच टीमच्या बाई साईडने बोलते. ही कुठे संचालक करत होती तिथे? आणि आपण पाहिलं की जेव्हा, अ, ते बझर वाजवायचं होतं त्यावेळेस अंकिता ही जी आहे आर्या, तिने त्याचा माईक खेचलेला आहे अरबाजचा, तरीसुद्धा तो पळालेला आहे, कारण तो धिप्पाड माणूस आहे, सगळ्यांपेक्षा धिप्पाड आहे. त्यामुळं जे मी काल म्हणलं की तो खूप चलाख ससा आहे वगैरे, परंतु काय त्याची जी शरीरयष्टी जी आहे की बाकीच्यांच्या तुलनेने खूप जास्त आहे, त्यामुळं, अ, ऑब्वियसली आहे की बाबा तो खूप चपळ आहे आणि तो तिथे जाऊन बजर वाजवतो आहे. तर इथे अरबाजने म्हणजे या सस्याने जे आहे ते अंकिताला जे आहे पहिलं नाव जे घेतलेलं आहे अंकिता, म्हणजे अंकिताने एफर्ट नाही दाखवलेले, लढली नाहीये, भिडली नाहीये आणि ती स्ट्रॉंग नाहीये कॅप्टनसाठी, कॅप्टन्सीसाठी असं त्यांनी रिझन दिलेलं आहे. दुसरं नाव जे दिलेलं आहे ते पॅडी दादांचं दिलेलं आहे की त्यांच्यामध्ये लीडरशिप नाहीये आणि टीमने सांगितलं की त्यांचे एफर्ट नाहीयेत किंवा ते प्लॅनिंग किंवा काय म्हणतात स्ट्रॅटजी करत नाहीत. यांच्या टीमने, अंकिता म्हणते कुणी सांगितलं ते सांग, म्हणजे नुसतं हवेत गोळ्या मारण्याचं काम हा जो आहे अरबाज करत आहे. आणि नंतर आपण पाहिलं की आर्या जी आहे ती वैभवला विचारते की अरबाजने मला धक्का दिला तरी तू तिथे काहीच बोलला नाही. कसा बोलेल वैभव? वैभव काही बोलतो का अरबाजच्या विरुद्ध? कारण तो तर अरबाज टू आहे. म्हणजे जे गोष्ट जान्हवीला कळाली की बाबा आपल्याच विरुद्ध हे आपल्या ग्रुपचे लोक गेम खेळतायत, ती गोष्ट वैभवला अजूनही कळत नाहीये. अजूनही तो अरबाज अरबाज असंच करतोय, त्याला अजूनही समजत नाहीये की बाबा अरबाज हा स्वतःसाठी खेळतोय, परंतु वैभव तू स्वतःसाठी नाही, तू अरबाजसाठी खेळतोय. त्यानंतर आपण पाहिलं की मध्यरात्री दीड वाजता हे लोक गप्पा मारतायत. पॅडी, सूरज, संग्राम, अरबाज हे सगळे गप्पा मारतात आणि पॅडी सांगतात की बाबा लहानपणापासून माझं तसंच नेचर आहे, म्हणजे पकडापकडी, म्हणजे लहानपणीपासून पॅडी दादा जे आहे ते पकडापकडीमध्ये जे आहे ते नंबर वन दिसत आहेत आणि त्यांचं जे, अ, नंबर वनचं जे, अ, काय म्हणतात त्याला जे स्किल आहे ते इथं खूप चांगलं कामी आलेलं आहे. आणि अरबाज जो आहे तो, अ, यांना सांगतोय बाबा संग्राम दादांना की तुम्ही वाईल्ड कार्ड आहात, ॲज अ पर्सन माणूस म्हणून तुम्ही चांगले आहात, परंतु वाईल्ड कार्डला मी पुढे जाऊ, अ, म्हणजे आम्ही जाऊ देऊ शकत नाही पुढे, कारण आम्ही मेहनतीने इथे आलोय, असं तो वाईल्ड कार्डला सांगतोय. कारण आपण आधीच्या खूप, अ, सीझन्समध्ये पण हे पाहिलं की वाईल्ड कार्ड जो येतो त्याला लोकं जे लवकर ॲक्सेप्ट करत नाही किंवा प्रत्येक टास्कमध्ये किंवा कॅप्टन्सीमध्ये त्याला लवकर कॅप्टन्सी ते देत नाहीत, कारण वाईल्ड कार्ड सगळ्यांना असं वाटतं की बाबा आपण जास्त दिवस इथं राहिलेलो आहे, त्यामुळं वाईल्ड कार्डला ते तेवढं म-, इम्पॉर्टन्स जो आहे तो देत नाहीत. त्यानंतर आपण पाहिलं की सूरज जो आहे तो पॅडी ला शिवी दिली असं वैभवला म्हणतोय की तू पॅडी दादांना शिवी दिली. आणि वैभव इथं चिडतोय, मी दिलीच नाही, तुला जर ना म्हणजे म्हण नामर्द जर म्हटलं तर काय वाटेल वगैरे असं म्हणतोय. म्हणजे ज्यावेळेस ते चाललं होतं ना पॅडी दादांना ते पॅडी दादा मर्द नामर्द वगैरे विषय चालला, त्यावेळेस वैभवचं आपल्याला लँग्वेज माहिती झाली आतापर्यंत की तो पटकन असं काहीतरी बोलतो, थोबडवीन वगैरे काय, त्याच पद्धतीने तिथं काहीतरी तो बोललेला आहे आणि सूरजने ते पकडलेलं आहे. आणि वैभव त्याला म्हणतोय की तू भांडण लावू नको. सूरज त्याला सांगतोय काड्या लावायचं काम माझं नाहीये, मी नाही करत काड्या लावायचं काम. आणि वैभव म्हणतो की मी बोलता बोलता बोललो, म्हणजे तो स्वतः ॲक्सेप्ट करतोय बरं का वैभव, की मी बोलता बोलता बोललो असेल किंवा पॅडी इथे मध्यस्थी करतायत, ते म्हणतात की नाही मला नाही दिली शिवी त्याने आणि तुला कळलं, तुला कळतंय का, तर भांडण कोणी लावलं तू सांग. सूरज म्हणतोय की भांडण कोणी लावलं तू सांग. आणि इथे पॅडी दादा आहेत ते भांडण नको म्हणून ते विषय जे आहे ते सूरजला म्हणतात की कशाला विषय वाढवतो आणि त्याला तिकडे घेऊन जातात. तर सूरजचं काय होतंय माहिती आहे का, सूरज बरोबर त्याला गेम कळतोय, परंतु त्याला थोडी साथ मिळायला हवी अजून, की बाबा त्याला कुठं तो ॲग्रेसिव्ह जर व्हायला गेला तर बाकीचे लोकं त्याला समजावून समजावून गप्प बसायला लावतात. त्यामुळं सूरजचा जो आहे तो गेम जो आहे तो त्या एका लेवलपर्यंत अजून अजून जाणं आपल्याला पाहायचं आहे की बाबा त्या लेवलला त्याचा गेम जाईल. आपण पाहिलं की संग्राम जे आहे म्हणजे <clears throat> जी अंकिता आहे ती संग्रामला सांगते बाबा तुम्ही त्या दोघांना अडवायला पाहिजे, खेचायला हवं होतं. परंतु इथे काय विषय आहे की बाबा संग्राम जा संग्राम दादा जे आहेत त्यांची ताकद खूप जास्त आहे आणि त्यांना असं वाटतं की बाबा जर मी हलक्या हाताने जरी कुणाला हात लावला किंवा कुणाला खेचलं आणि जर त्या हलक्या हाताने सुद्धा जर त्यांना काही इंजुरी झाली, फ्रॅक्चर झालं तर सुरुवातीलाच म्हणजे हा जो गेम आहे त्यांचा इथे खराब होऊन जाईल. त्यामुळे संग्राम दादा थोडेसे मागे हटतायत आणि अंकिता त्यांना सांगते की बाबा सुरुवातीला तर आम्हालाही असंच वाटायचं, परंतु हळूहळू आम्हाला हा खेळ जो आहे तो खेळायला म्हणजे शिकलो आम्ही, दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यामध्ये शिकलो वगैरे. आणि परंतु त्यांच्या इतकं आपल्याला गेम नाही खेळता येत, कारण आपण त्यांच्या इतक्या लेवलला जाऊ शकत नाही. ते चिमटे काढणं वगैरे तसं आपल्याला बिलकुल जमत नाही असं अंकिता सांगतेय. इकडे आपण पाहिलं की अरबाज आणि निक्कीचं जे आहे ते दोघांचं संभाषण चाललेलं आहे. म्हणजे निक्की प्रत्येक गोष्ट पडवते या अरबाजला आणि तो अरबाज पण प्रत्येक गोष्टी तिची ॲग्री करतो. म्हणजे वैभव अरबाज सांगतो की वैभवने मला कॅप्टन्सीमध्ये दावेदार म्हणजे पाहिजे असं सांगितलेलं आहे आणि त्या दोघांचं असं ठरलेलं आहे की बाबा शेवटी आपण दोघे जर राहिलो तर दोघे लढू किंवा जर तिसरा आला तर त्याला आधी बाहेर काढू आणि आपण दोघेच राहू असं त्या दोघांचं ठरलेलं आहे. परंतु निक्की त्याला बघा कशी शिकवते, बाबा त्याने जर तुला कन्व्हिन्स केलं तर देऊन टाकशील का त्याला कॅप्टन्सी वगैरे. म्हणजे निक्कीचा प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं जे आडवा पाय घालायचं असतं ना ते आहे आणि त्या अरबाजला तिने एकदम काबूमध्ये केलेलं आहे.
त्यानंतर janhavi kille kar, janhavi kille kar जी आहे ती स्वतःची इमेज चेंज करण्यामध्ये सक्सेसफुल झालेली आहे असं मला वाटतंय आजच्या एपिसोडनंतर. कारण जी तिची इमेज झाली होती की निक्कीची जी परछाई किंवा सावली ती होती आणि खूप ॲग्रेशनमध्ये ती लोकांना काय काय बोलायची, अक्कल काढायची वगैरे. परंतु आत्ता आपण पाहिलं की ती खूप सुधारणा तिच्यामध्ये झालेली आहे. टीम बीमध्ये ती आलेली आहे आणि टीम बीचा विश्वास ती आता संपादन करत आहे आणि तिचं जे बिहेवियर आहे ते सुद्धा खूप चेंज झालेलं आहे जान्हवीचं. आणि तिचं ॲग्रेशन जे आहे ते टास्कमध्ये आपल्याला दिसतंय की तिच्या त्या ॲग्रेशनमुळं टास्कसुद्धा जो आहे तो चांगला मजेदार किंवा एका चांगल्या लेवलला जातोय. त्यामुळे janhavi kille kar जी आहे ती स्वतःची इमेज चेंज करण्यामध्ये सक्सेसफुल झालेलं आहे. जसं रितेश दादांनी तिला जे टायटल दिलं होतं इमेज किलर, तर तिची निगेटिव्ह इमेज जी आहे ना तिने किल केलेली आहे खरंच. आणि ती निगेटिव्ह म्हणजे जे ॲग्रेशन आहे तिचं ते टास्कमध्ये ते पॉझिटिव्ह ॲग्रेशन झालेलं आहे. तर जान्हवी, अरबाज आणि वैभव यांचं बोलणं चाललेलं आहे आणि जान्हवी अरबाजला सांगते की बाबा तू विसरून जातोस, म्हणजे इथली जी कुस्ती झाली ती खराब होती असं जान्हवी सांगते. आणि अरबाज तिला म्हणतो की नाही, अभिजित ताकद लावत होता वगैरे. ताकद कुठे, अरबाजच सगळ्यात जास्त ताकद लावताना आपल्याला दिसलेला आहे. आणि जान्हवीला जिथे तक्रार करते बाबा तू मला दुसऱ्या राऊंडमध्येच उडवलं कॅप्टन्सीमधनं, म्हणजे मला विश्वास होता की बाबा तू आत्ता नाही शेवटपर्यंत ठेवशील आणि नंतर ठीक आहे उडवशील, आणि तू आर्याबरोबर मला काढलं, म्हणजे कंपॅरिझन माझी आणि तिची कशी करू शकतोस. इथे वैभव तिला सांगतो की बाबा ट्रिगर पॉईंटची आहे ती निक्की आहे. आणि जान्हवी म्हणते की निक्कीला काय प्रॉब्लेम आहे मी जर कॅप्टन झाले तर. आणि जान्हवी इथे चॅलेंज करते बाबा अरबाजला की याच्यानंतर मी तुमच्या अगेन्स्ट उभी राहणार आहे, म्हणजे फ्रेंडशिप वगैरे इतक्या दिवस होती पण याच्यानंतर मी तुमच्या अगेन्स्ट उभी राहील असं जान्हवीने इथे अरबाजला खणकावून सांगितलेलं आहे समोरासमोर. म्हणजे असं समोरासमोर सांगणारे खूप कमी लोक असतात आणि जान्हवी त्यातलीच एक आहे की बाबा तिने हिंमत आहे तिच्यामध्ये, समोरून चॅलेंज करण्याची हिंमत जान्हवीमध्ये आहे आणि तिने अरबाजला ते चॅलेंज केलेलं आहे. इकडे आर्या, पॅडी, abhijeet savant जे आहे ते अरबाजबद्दल जे आहे ते डिस्कस करतात की बाबा आर्या म्हणते की सगळं केल्यानंतर तो सॉरी म्हणतो. पॅडी पण म्हणतात की बाबा याचा असला कसला गेम आहे, आधी जे करायचं ते करतो नंतर सॉरी सॉरी म्हणत फिरतो सगळ्यांना. अभिजित पण म्हणतो की बाबा आधी करायचंच नाही ना मग याला जर सॉरी म्हणायचं तर. आणि अरबाजचं नेचर तसंच आहे, तो सगळ्यांना म्हणजे गुंडाळण्याचा प्रयत्न करतो की बाबा त्याला जसं वागायचं तसं वागायचं, नंतर सॉरी म्हणून परत त्यांच्याबरोबर जवळ जायचं किंवा त्यांचं जे मन आहे ते जिंकायचं. अंकिता, अंकिताची जी मा मालवणी जी लँग्वेज आहे ना खरंच खूप छान, म्हणजे इतकी लाघवी लँग्वेज आहे. जेव्हा biggboss सुद्धा बोलतात ना खूप छान वाटतं आणि अंकिता पण जेव्हा ला मालवणीमध्ये बोलते तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि आजचा जो सीन होता की बाबा biggboss अंकिताबरोबर जे बोलतायत की बाबा चांगलं खेळते मी असं अंकिता सांगते आणि असं नको व्हायला की बाबा मित्र टिंब म्हण टिंब टिंब म्हणतील, माझं लगीन हाय ला काय माझं लगीन असा आणि लागतंय मला, असं ती कोकणीमध्ये मालवणीमध्ये जे बोलती अंकिता आणि biggboss सुद्धा तिला मालवणीमध्ये रिप्लाय देत आहेत.
तर खूप छान वाटतं ते जे मालवणी लँग्वेज आहे, खूप मधाळ अशी लँग्वेज आहे. त्यानंतर biggboss जे आहे ते कॅप्टन्सी कार्य जे आहे ते सोपवतात आणि ते आहे जादुई कक्ष. म्हणजे एक जादुई कक्ष आहे, त्याच्यामध्ये एक पुस्तक ठेवलेलं आहे आणि कक्षाचा दरवाजा उघडण्यासाठी जादुई खडे जे आहेत ते मिळवायचे आहेत. तर जादुई खडे जे आहेत एका बॉक्समध्ये ठेवलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, तीन चार ठिकाणी ठेवलेले आहेत वेगवेगळ्या एरियामध्ये. आणि तो जादुई खडा जो आहे तो बझर वाजल्यानंतर ज्याने आधी घ्यायचा आहे आणि त्या खडा जो आहे तो दरवाजाच्या इथे लावल्याच्या नंतरच तुम्हाला तो दरवाजा जो आहे जादुई कक्षाचा तो उघडणार आहे. तर असा हा टास्क आहे. परंतु तो खडा मिळवणं जे आहे ते खूप टास्क जो आहे ते म्हणजे कठीण आहे की बाबा त्याच्यामध्ये सुद्धा तो खडा त्या बॉक्समधनं मिळवणं, कारण सगळेजण त्या बॉक्सच्या अवतीभोवती उभे आहेत आणि त्याच्यातनं तो खडा जो आहे तो मिळवून ते जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये जाऊन लिहायचं आहे की आपल्याला कुणाला बाद करायचं आहे कॅप्टन्सीमधनं. तर आपण पाहिलं निक्की जी आहे ती सुरुवातीपासून बघितलं आपण की त्या खड्यावरती पूर्ण हात ठेवूनच उभी आहे आणि तिथं आर्या, निक्की, अंकिता यांची जी झटापट चाललेली आहे, वादावादी चाललेली आहे. कारण निक्की जी आहे ती आपल्याला माहिती आहे की ती कसा गेम खेळते, की कुठल्याच रूलमध्ये ती खेळत नाही आणि त्या खड्याला पूर्ण ती हात लावूनच बसलेली आहे तिथे. आणि मग अंकिता, वर्षाताई वगैरे जे आहेत त्या निक्कीला पूर्ण बाहेरच काढतायत आणि तिची बडबड जी आहे ती सुरू होते की बाबा माझी ऑडियन्स बरोबर आहे. आणि पॅडी जे आहेत ना ते तिथं रडून नाटक करतात की बाबा रडून तिचं दाखवतात की बाबा ती कसं करेल निक्की. आणि इथं निक्की म्हणते की किस्मतचं मिळेल तेवढंच मिळणार आहे वगैरे आणि I am proud of myself बरं का, निक्की असं म्हणतीये. आणि अंकिता जी आहे तिला म्हणते की तुझ्या द अंकिताला काय म्हणते निक्की की तुझ्यावर बिग बॉसने दया दाखवली, तुला म्हणजे नॉमिनेट होऊन एलिमिनेट होऊन सुद्धा तुला थांबवलेलं आहे. म्हणजे निक्की जी आहे ती बिग बॉसच्या याच्यावरती सुद्धा संशय घेते बाबा, की तिला असं वाटतं की ही एलिमिनेट झाली होती तरी पण बिग बॉसने तिला थांबवलंय. आणि अंकिता तिला सांगते की बाबा आम्हाला फुटेज नको देऊ, जा बाहेर तू जा. तर इथे गेम चेंजर तुम्हाला जसं म्हटलं मी की जान्हवी जी आहे ती गेम चेंजर पहिली बनलेली आहे, की जो हिरा जो आहे तो खडा जो आहे ते पकडण्याचं काम जे आहे ते जान्हवीने केलेलं आहे. जान्हवीने तो खडा घेतलेला आहे आणि जान्हवी जी आहे जाऊन त्या पुस्तकावरती तिने अरबाज पटेलचं नाव लिहिलं आहे की अरबाजला ती बाहेर काढतीये कॅप्टन्सीमधनं. आणि ती रिझन देते की बघ कॅप्टन पदासाठी हा योग्य नाही, खेळताना ॲग्रेसिव्ह होतो, बाकी लोकांना दुखापत होते आणि अशी ॲग्रेसिव्ह व्यक्ती मला कॅप्टन म्हणून नकोय. छान जान्हवीने जे इथे आहे ना तर सिक्सर मारलेला आहे खरं तर. म्हणजे अरबाज जो ससा जो आहे त्याने इतक्या वेळा बझर दाबला टुनटुन उड्या मारत, परंतु या जान्हवीनं त्याची हवाच काढून टाकली.
म्हणजे त्याला अगदी त्याने तिने आउटच केलं त्या गेममधनं. म्हणजे त्याचं जे आतापर्यंत जी मेहनत आहे ना ती पूर्ण तिने वाया घालवली आहे जान्हवीने. आणि हा अरबाज तोच आहे जो जान्हवीला बहीण मानतोय. आणि जान्हवीसुद्धा खूप चांगली मैत्रीण त्याची होती, एका ग्रुपमध्ये होता, परंतु हा गेम असा पलटलेला आहे की जान्हवीने त्या अरबाजला कॅप्टन्सीमधनं बाहेर काढलेला आहे. आणि बाहेर आल्यानंतर आपण हे बघितलं की अरबाज आणि निक्की जे आहे ते किती तिला बडबड करतायत की अरबाज म्हणतोय की ते घाणेरडं आहे तू जे बोलली ते, आणि निक्की म्हणते की टीम बदलली तर असंच बोलणार. निक्की कुठल्या तोंडाने बोलतीये जान्हवीला? म्हणजे निक्की आतापर्यंत त्या जान्हवीला किती काही काही गोष्टी बोललेली आहे आणि अरबाजने सुद्धा बहीण बहीण बनून जे आहे ते स्वतःची मलई खाल्लेली आहे. तर हे लोक त्या जान्हवीला काय बोलतात आणि इथं जान्हवीने करेक्ट केलेलं आहे, या अरबाजला बरोबर तिने बाहेर काढलेलं आहे. Janhavi good job done. आणि खरंच तू हे खूप चांगली गोष्ट केलेली आहे आणि इथं तुझं तुझी स्वतःची जी इमेज आहे तू चेंज केलेली आहे, एक पॉझिटिव्ह इमेज तुझी आता डेव्हलप झालेली आहे. आणि अरबाज तिला काय म्हणतो जान्हवीला बघा की भीक मागायला यायचं नाही वॉशरूममध्ये. आणि जान्हवी त्याला सांगते पहिल्या वेळेस जी कॅप्टन्सी दिली ना ती तुला भीकमध्येच मी दिलेली आहे. कॅप्टन्सी जी जान्हवी आहे ती बरोबर प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्यात समर्थ आहे. जान्हवी इकडे स्वतःशीच बोलते वॉशरूममध्ये की I am so happy. म्हणजे जान्हवीला जो आहे ना अरबाजने जिला तिला ते कॅप्टन्सी उमेदवारीमधनं सेकंड राऊंडमधनं काढलं, परत तो निक्की निक्कीच्या जे पुढे पुढे करतोय किंवा तिच्या मैत्रीला जान्हवीच्या मैत्रीला सेकंडरी ठेवून निक्कीला प्रायोरिटी देतोय, हे जान्हवीला कुठेतरी खतखत तिच्या मनात होती आणि ती खतखत तिने अशा पद्धतीने बाहेर काढलेली आहे. त्यामुळेच आज जान्हवी जी आहे ती खूप हॅपी आहे. इकडे पॅडी दादा आणि अंकिता जे आहे ते इथं निक्कीला कुठेच खड्याच्या जवळपास येऊन देत नाहीये, ते हात ठेवूनच उभे आहेत, तिथे बसलेले आहेत. आणि निक्की जी आहे ती म्हणते की बाबा तुम्ही हे चुकीचं गेम खेळताय किंवा असं रूलमध्ये नाहीये, खड्यावरतीच तुम्ही त्या हिऱ्यावरतीच हात ठेवून. पॅडी दादा म्हणतात की हेच म्हणत होतो मी तेव्हा फर्स्ट वीकला, जेव्हा फर्स्ट वीकला जो टास्क चालू होता त्यावेळेस अरबाजने सेम तशीच गोष्ट केली होती ना. आणि आता पॅडी म्हणतात की आम्ही आता सगळेजण आत बसणार म्हणजे कॅप्टन्सी रूममध्ये, जसं तू पहिल्यांदा पहिल्या अरबाज कॅप्टन झाल्यानंतर जशी बसली होती तसं आम्ही बसणार आता. आता इकडे अरबाजचं बघा तुम्ही, अरबाज, डीपी दादा, संग्राम, जान्हवी एका त्या हिऱ्याच्या भोवती आहे, एका बॉक्स भोवती. आणि इथं अरबाज कशा पद्धतीने उभा राहिला आहे. म्हणजे तुम्हाला तर मागचं पण टास्क एक आठवत असेल की जो ख जी एक काठी होती ती उचलायची होती, तसा काहीतरी टास्क होता. त्याच्याप्रमाणेच इथे पण तसंच केलेलं आहे की बाबा हात पायावरती गुडघ्यावरती ठेवून हा उभा आहे. डीपी इथं त्याच्याशी चिडतोय की बाबा माझ्या छातीपर्यंत तुझा हात येतोय, तुझ्या गुडघ्यावरती तो जो हात ठेवलेला आहे माझ्या छातीवर येतोय, तरी पण जो अरबाज आहे तो ऐकत नाहीये आणि अशा पद्धतीने तो उभा राहिला की बाकी कुणाला बाकी कुणाला चान्स मिळणार नाही ते खडे किंवा ते हिरे जे आहे उचलण्याचा.
आणि निक्की काय म्हणते बघा पॅडी दादांना की माझंच डोकं तुमच्या कामाला आलं, म्हणजे माझाच गेम तुम्ही खेळताय. पॅडी म्हणतात आता तुझं डोकं फुटलेलं आहे, सगळे प्लॅन बाहेर आलेले आहेत. म्हणजे पॅडी खरंच कॉमेडी पण करतात आणि पंच पण मारतात आणि अशा समोरच्या माणसाला असं एक झापड देतात खरं बोलण्यातनं त्यांच्या. अ, कमाल आहे पॅडींची. आणि इथे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे निक्कीचं बिहेवियर बघा, ती सगळ्यांना कशी उचकवते, अंकिताला पण उचकवते, जान्हवीला पण, पॅडी दादांना पण. आणि इथं अंकिता म्हणते की मी तुझं इथे सहन करायला आम्ही इथे आलेलो नाही. निक्की म्हणते सहन करावं लागेल. म्हणजे निक्की सगळ्यांना उचकवते बघा. तिचा तो प्री प्लॅन होता की या टास्कमध्ये सगळ्यांना उचक उचकवायचं आणि कोणी ना कोणी जी आहे ती काहीतरी चूक कोणाकडनं तरी घडणारच हे तिला माहिती होतं आणि ती चूक घडली आर्याकडनं. म्हणजे निक्की त्या अंकिताला पण म्हणते तुझी जखम, ती जेव्हा अंकिता म्हणते की जखम झाली तर मग ती जखम घरी ठेवून यायची बरं का. म्हणजे अंकिताने तिची जखम घरी ठेवून यायची आणि हिला मात्र थोडंसं काही झालं की लगेच हिने बोंबाबोंब करायची. आणि इथं निक्कीचे शब्द तुम्ही ऐका की ती म्हणते की तुमच्या दोघांना उचलून मी फेकू शकते, एवढी ताकद आहे माझ्यात. आणि बघा ती प्रोवोक करते सगळ्यांना. म्हणजे हे तुम्ही आधी लक्षात घ्या, ती सगळ्यांना प्रोवोक करत होती की हे कोणीतरी रूल्स ब्रेक करणार. आणि इथे आपण पाहिलं की वैभव जो आहे तो, तो खडा उचलतोय आणि इथं अरबाजला यांना कॉन्फिडन्स होता की बाबा हा डीपी दादांना बाहेर काढणार. परंतु इथं वैभवने पहिल्यांदा पहिल्यांदा स्वतःच्या डोक्याने काहीतरी केलेलं आहे की त्याने सूरजला जे आहे ते तिथं त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि सूरजचं रिझन त्याने दिलं की कॅप्टन असताना त्याला समजत नव्हतं, ड्युटी ड्युटीचं डिस्ट्रीब्युशन करायला कळत नव्हतं किंवा तो स्वतः पण म्हणाला होता की बाबा मला कॅप्टन व्हायचं नाहीये परत. आणि इकडे अरबाज, अरबाज त्याचा मित्र वैभववरती नाराज झालेला आहे बघा, की त्याला असं वाटतं की मला हे सांगितलं नाही. अरबाजला वाटत होतं की बा हा डीपीला बाहेर काढेल आणि निक्की सुद्धा म्हणते की डीपीला बाहेर काढ आधी. आणि इथं स-, जे वैभवनी आहे ते डीपीला नाही तर, अ, सूरजचं नाव तिथं दिलेलं आहे. आणि अरबाजला तो सांगतोय वैभव की बाबा आमचं आधीच मी डीपीला सांगितलं होतं की मी त्याचं नाव नाही टाकणार आणि तो पण माझं नाव नाही टाकणार. अरबाज म्हणतोय की बाबा मला माहीत नव्हतं हे आधी. त्यानंतर आपण पाहिलं की एका बॉक्स जो आहे तिथं आर-, आर्या जी आहे ती प्रोटेक्ट करत होती आणि ती निक्कीला म्हणजे दरवाजामध्येच रोखतीये. दरवाजा तिथे ती बंद करते, निक्कीला आतमध्ये येऊन देत नाहीये. आणि, अ, निक्की पण तिला म्हणते की इतकी का घाबरली नॉमिनेशनमुळे, खुल्लम खुल्ला खेळ वगैरे. आणि, अ, इकडे जो खडा जो आहे एका वैभवच्या तिथला तो आतमध्ये बॉक्समध्ये अडकल्यामुळे तो बॉक्स घेऊन तो वैभव हातात घेऊन चाललेला आहे. इकडे निक्कीचा आरडाओरडा सुरू आहे की बॉक्स का पकडलाय हातामध्ये सगळ्यांनी. आणि इकडे आर्याचं तिथं ती निक्की जी आहे ती दरवाजा तिथं उघडण्याचा प्रयत्न करते आणि त्या ॲग्रे त्या ॲग्रेशनमध्ये आर्या जी आहे तिथे म्हणजे एकदम स्पष्ट नाही दाखवलेलं, फक्त एक सांगितलं की बाबा आर्याने निक्कीच्या कानफडीत मारलेले आहे आणि निक्की जी आहे ते गाल चोळत बाहेर आलेले आहे. biggboss biggboss मला हिने मारला आणि अरबाज तिच्या मागे पळतोय असं हे दाखवलेलं आहे सीन.
आणि इथे आर्याने ॲग्रेशनमध्ये निक्कीच्या थोबाडीत मारलेली आहे आणि इथे आर्याने रूल ब्रेक केलेला आहे. त्यामुळं आता सगळं जे वातावरण जे आहे ते तापलेलं आहे बिग बॉसच्या घरातलं. कारण असं हिंसा करणं किंवा एखाद्यावरती हात उचलणं हे बिग बॉसच्या घरामध्ये अलाउड नाही आहे. याच्या आधी खूप वेळा या गोष्टी झालेल्या आहेत, परंतु कुणीही त्याच्या विरुद्ध बोललेलं नाही आहे. कुणीही असं म्हटलेलं नाही की मला biggboss यांनी मारलं वगैरे. परंतु निक्की जी आहे ती आपल्याला माहिती आहे की किती, अ, छोटासा राईचा पर्वत करते, तसंच ती आता इथे करणार आहे की आरडाओरडा करून ती सांग इथे सांगते की हिला बाहेर काढा घराच्या. म्हणजे बऱ्याच वेळा निक्कीने सुद्धा झटापटीमध्ये सगळ्यांना मारलेलं आहे, धक्का दिलेला आहे, बुक्की दिलेली आहे, परंतु कुणीही तिच्या विरुद्ध आवाज उचलला नाही. खरं तर ती त्यांची चूक झाली, त्यावेळेसच त्यांनी निक्कीला बाहेर काढा असं सांगायला पाहिजे होतं बिग बॉसला. परंतु आता इथे निक्की आर्याला बाहेर काढा म्हणून इथे रिक-, अ, ओरडा करतीये. आणि इथे आर्याने जे केलं ते एक काय, आर्याचं रक्त जे आहे ना, खवळणारं रक्त आहे तिचं, तरुण रक्त आहे आणि तिचं इतकं हिचं इरिटेशन क-, कोण सहन करणार. आर्याने जे केलं ते योग्यच केलेलं आहे, जरी तो रूल ब्रेक असला तरी पण आता आर्याला काहीतरी शिक्षा biggboss देतील असं मला वाटतंय. परंतु ती शिक्षा जी आहे ती लिमिटेड असावी मला असं वाटतं. एखाद्या वीकची कॅप्टन्सी रद्द करणं किंवा एखाद्या हप्त्यामध्ये नॉमिनेशनमध्ये टाकणं, इथपर्यंतच ती शिक्षा असावी. आणि आर्याला biggboss बाहेर काढतील असं मला खरंच नाही वाटत, कारण आर्यासुद्धा खूप चांगला गेम दाखवत आहे. तिला पण खूप जी आहे पॉप्युलरिटी तिची जास्त आहे आणि निक्कीच्या विरुद्ध जर कोण उभं राहत असेल तर ती आर्या आहे, तोडीस तोड आहे. त्यामुळे ती घराच्या बाहेर जाईल असं आत्ता तरी असं वाटत नाहीये. हो, तिला शिक्षा तर नक्की होईल, काहीतरी biggboss शिक्षा नक्कीच देणार तिला. परंतु पाहूयात आता या गेममध्ये आर्याला काय शिक्षा होतीये, नॉमिनल शिक्षा होती की काय मोठी शिक्षा आर्याला दिली जाते ते आता पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेल. परंतु या असल्या सगळ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.